नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे Archana's Teaching Hub या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण पाहणार आहोत बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र यातील महत्त्वाचे प्रश्न. यावरून दरवेळेस 3 ते 5 प्रश्न येतात आणि ते थेट पेपरमध्ये विचारले जातात, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न पहिला, डेव्हलपमेंट म्हणजेच विकास. शारीरिक, बौद्धिक, सामाजिक, भावनिक अशा सर्व क्षेत्रातील क्रमिक आणि सतत बदल, त्यालाच आपण डेव्हलपमेंट असे म्हणतो. त्याचे इंट्रोड्युसर आहेत पियाजे, फ्रॉड आणि इरिक्सन. TETमध्ये नेहमी विचारला जाणारा ही एक बेसिक कन्सेप्ट आहे डेव्हलपमेंट. नंबर 2, ग्रोथ म्हणजेच वाढ. उंची, वजन आणि आकारातील शारीरिक वाढ, त्याला आपण ग्रोथ असे म्हणतो. याचे इंट्रोड्युसर आहेत biological and medical science. Physical change only म्हणजे जे फिजिकल चेंजेस बॉडीमध्ये होतात त्याला आपण ग्रोथ असे म्हणतो. नंबर 3, लर्निंग म्हणजेच शिकणे. अनुभव आणि सरावामुळे वर्तनात होणारा कायमस्वरूपी बदल, त्यालाच लर्निंग असे म्हणतात. त्याचे इंट्रोड्युसर आहेत पॅवलो, स्किनर आणि थॉर्नडाईक. नंबर 4, मॅच्युरेशन म्हणजेच परिपक्वता. शरीर आणि मेंदूच्या नैसर्गिक वाढीमुळे घडणारी क्षमता किंवा वाढ, त्यालाच परिपक्वता असे म्हणतात. इंट्रोड्युसर आहे अँड्रॉल्ड आणि गेसेल. नंबर 5, रेडीनेस म्हणजेच तयारी. विशिष्ट कार्य प्रभावीपणे शिकण्यासाठी लागणारा मानसिक प्लस शारीरिक तयारी, त्यालाच रेडीनेस असे म्हणतात. इंट्रोड्युसर आहे थॉर्नडाईक. थॉर्नडाईक यांनी लॉ ऑफ रेडीनेस हा सिद्धांत दिला. 6 नंबर, इंटेलिजन्स म्हणजेच बुद्धिमत्ता. समस्या सोडवणे, तर्क करणे, नवीन परिस्थितीत जुळून घेण्याची क्षमता, त्यालाच इंटेलिजन्स म्हणजेच बुद्धिमत्ता असे म्हणतात. इंट्रोड्युसर आहेत बिनेट आणि सायमन, ज्यांनी IQ test विकसित केल्या. नंबर 7, मल्टिपल इंटेलिजन्स थेरी. बुद्धिमत्ता एक नसून 8 विविध प्रकारच्या क्षमताचा समूह आहे असे या थेरीमध्ये सांगण्यात आले, जी थेरी हॉवर्ड गार्डनर यांनी मांडली. नंबर 8, कॉग्निटिव्ह डेव्हलपमेंट म्हणजे संज्ञानात्मक विकास. मुलांच्या विचार, तर्क, स्मरणशक्तीचा विकास, त्यालाच संज्ञानात्मक विकास असे म्हणतात. त्याचे इंट्रोड्युसर आहेत जीन पियाजे. नंबर 9, स्कीमा. मनातील माहितीचे मानसिक ढाचे किंवा पॅटर्न, त्यालाच स्कीमा असे म्हणतात. ही संकल्पना पियाजे यांनी मांडली.
नंबर 10, असिमिलेशन आणि अकॉमोडेशन. असिमिलेशन म्हणजे नवीन माहिती विद्यमान स्कीमामध्ये बसवणे आणि अकोमोडेशन म्हणजे नवीन माहितीमुळे स्कीमामध्ये बदल करणे. ही संकल्पना प्याजे यांनीच विकसित केली. Number 11, zone of proximal development म्हणजेच ZPD. मुलाला मदतीने करता येणारी पण एकट्याने न करता येणारी किंवा शिकण्याची मर्यादा, त्यालाच झोन ऑफ प्रॉक्सिमल डेव्हलपमेंट असे म्हणतात. ही संकल्पना वायगॉत्स्की यांनी दिली. नंबर 12, स्कॅफोल्डिंग. शिकण्यासाठी दिलेली तात्पुरती मदत, त्यालाच स्कॅफोल्डिंग असे म्हणतात. ही संकल्पना ब्रुनर यांनी दिली. नंबर 13, कन्स्ट्रक्टिव्हिझम म्हणजेच रचनावाद. विद्यार्थी स्वतःच्या अनुभवावरून ज्ञान तयार करतो, त्यालाच कन्स्ट्रक्टिव्हिझम असे म्हणतात. ही संकल्पना प्याजे आणि वायगॉत्स्की यांनी दिली. नंबर 14, Behaviorism म्हणजेच व्यवहारवाद. उद्दीपन आणि प्रतिक्रियेवर आधारित शिकण्याचा सिद्धांत, त्यालाच Behaviorism असे म्हणतात. त्याचे इंट्रोड्युसर आहेत जॉन वॉटसन. नंबर 15, क्लासिकल कंडिशनिंग म्हणजेच जोडणीच्या माध्यमातून शिकणे. ही संकल्पना इवान पॅव्हलोव यांनी दिली, क्लासिकल कंडिशनिंग. नंबर 16, ऑपरंट कंडिशनिंग. प्रोत्साहन किंवा दंड देऊन वर्तनात बदल घडवणे, त्यालाच ऑपरंट कंडिशनिंग असे म्हणतात. ही संकल्पना BF Skinner यांनी दिली. Number 17, trial and error learning. चुका करून योग्य उत्तर मिळवणे, त्यालाच ट्रायल अँड एरर लर्निंग असे म्हणतात. ही संकल्पना थॉर्नडाईक यांनी दिली. नंबर 18, Motivation म्हणजेच प्रेरणा. कार्य करण्यासाठी प्रेरित करणारी अंतर्गत किंवा बाह्य शक्ती, त्यालाच प्रेरणा असे म्हणतात. इंट्रोड्युसर आहे मॅस्लो. मॅस्लोची हायरार्की ऑफ नीड्स या सिद्धांतामध्ये मॅस्लोने Motivation ही संकल्पना दिली. नंबर 19, Personality. व्यक्तीचे वर्तन, विचार, स्वभाव, भावनांचा संपूर्ण समूह, त्यालाच व्यक्तिमत्व असे म्हणतात. इंट्रोड्युसर आहेत ऑलपोर्ट. नंबर 20 आणि शेवटचा, Moral Development म्हणजेच नैतिक विकास. योग्य अयोग्य याचे भान विकसित होणे, त्यालाच Moral Development असे म्हणतात. ही संकल्पना कोलबर्ग यांनी दिली. तर विद्यार्थी मित्रांनो, हा CDPमधील काही महत्त्वाच्या Definitions आणि त्यांचे इंट्रोड्युसर आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.